मायमाऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्राचीन मंदिरे, गड किल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. आपण पिलीव गावातील प्राचीन असे शंभू महादेव मंदिरात आलेलो आहोत. त्या मंदिराच्या सभामंडपामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. प्रथमतः गणेशाचे दर्शन घेऊन आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. फारच प्राचीन असे असणारे पिलीव गावातील शंभू महादेव मंदिर आपण पाहत आहोत. मंदिराच्या चौकटीवरील हे कोरीव काम आपण पाहत आहोत आणि आता मंदिरामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. शंभू महादेवाचे दर्शन घेऊया. शिव पार्वती हर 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 महादेव. आपण मंदिराचा गाभारा पाहूया. फारच प्राचीन असे असणारे शंभू महादेव मंदिर आपण पाहत आहोत. म्हसवड पंढरपूर रोडवर असणारे पिलीव गावातील हे शंभू महादेव मंदिर आपण पाहतोय. सुंदर असं कोरीव काम असणारा हा सभामंडप आपण पाहतोय. हा मंदिरासमोर विरगळे आहे, ते विरगळे पाहतोय आपण. आणि हा मंदिराचा भोवतालचा परिसर आपण पाहत आहोत. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. पिलीव गाव ऐतिहासिकच आहे. आणि या गावामध्ये असे बसलेले फार ऐतिहासिक असे शिवमंदिर आपण पाहत आहोत.
आता आपण जवळच असणारे ही गडी पाहत आहोत. या प्रवेशद्वारातून आपण आत जातोय. शिवमंदिरालगतच असणारा हा किल्ला आपण पाहत आहोत. या पिलीव गावाला अवश्य एक वेळा भेट द्या. ऐतिहासिक असे असणारे हे पिलीव गाव. एक वेळा भेट द्या.